प्रशासनाकडून नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना. गेल्या चार ते पाच दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीने आपली इशारा पातळी ओलांडली आहे. सध्या राजाराम बंधारा पाणीपातळी चाळीस फुटांवर जाऊन पोहोचली आहे. नदीची धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा आणि कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं महापुराचा फटका बसणाऱ्या भागांमध्ये जाऊन लोकांना स्थलांतरित होण्याबाबत आवाहन केलं जात आहे. शहरातील सुतारवाडा हा सर्वात आधी पुराच्या पाण्याने वेढला जाणारा परिसर आहे. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागाने सुतारवाडा परिसरात नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या आहेत.
राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी चाळीस फूट एक इंच आहे आणि ह्याच्यामध्ये हा जो आपण आता इथं उभा आहे ते सगळ्यात पहिला इफेक्टेड एरिया आहे पुरासाठी, सुतारवाडा. या सुतारवाड्यामध्ये एकूण सत्तर कुटुंब आहेत, म्हणजे एक एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस नागरिक होतील. तर येथे जे वयोवृद्ध आहेत किंवा म-, महिला असतील, जे गरोदर माता असतील, त्यांना आम्ही पहिला स्थलांतरित होण्यासाठी आम्ही त्यांना आम्ही तसे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आणि जसं आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी मान्य प्रशासक मॅडम असतील किंवा कलेक्टर साहेब असतील तसे आम्हाला इन्स्ट्रक्शन देतील, त्यानुसार आम्हाला पहिला ह्यांना शिफ्ट करायला लागणार आहे. शिफ्ट करण्यासाठी जे काय आम्ही उपाययोजना केलेली आहे, महापालिकेने चित्रदुर्ग मठ आहे किंवा मुस्लिम बोर्डिंग आहे किंवा म-, इथं दुसरे बोर्डिंग्स आहेत, जवळच आहेत, इथे सगळी त्यांची फॅसिलिटीज आम्ही त-, पुरवलेल्या आहेत. त्यांना लाईट पाणी काय असेल ते आम्ही सगळी सोय केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.